लोहारा येथे शेतकऱ्याचा गोठाला भीषण आग, अंदाजे 5 ते 7 लाखाचे नुकसान. आगीत दोन म्हशी गंभीर. आगीत शेतीउपयोगी साहित्याची राखरांगोळी. शहाद्या तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओंकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला काल रविवार रोजी दुपारी वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली होती. सरपंच देवसिंग महाले, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल 2 ते 3 तासाच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणण्यात आली. गावकऱ्यांनी शहादा येथील नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या गाडीला संपर्क केला असता गाडी तब्बल 2 तासांनी उशिरा आल्याने अग्निशमन दलाचा कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अग्निशमन बंब दाखल होतो तोपर्यंत गावकरींनी आग आटोक्यात आणली होती. अग्निशामक दलाची गाडीत फक्त अर्धीच भरलेली होती, अशी माहिती मिळाली आहे. अग्निशामक गाडी उशिरा आल्याने गावातील नागरिकांनी रोष व्यक्त केला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेला जबाबदार कोण? असा आरोप गावकऱ्यांनी प्रशासनाला विचारला आहे. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत पाईप तसेच शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. गोठ्याचा शेजारीच असलेल्या विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांचे घराचेही आग लागल्याने घरातील साहित्य जळून लाखोंचे नुकसान झाले आहे. घटनेचा पोलीस प्रशासन व महसूल विभागामार्फत घटनास्थळीचा पंचनामा केला असून शेतकरी व गरीब कुटुंबांनी लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
दिसेने आग नाही. जवळपास तेरा तेव्हा थोडा ॲक्सिडेंट जागे पुरं यो नाही राहिलं कान बी पुरा आणि डोस एक साईड शेती आणि बाउंस.
विनोद सरदार पवार, लोहारा.
काय झालं होतं?
ते आग लागण्या उघडावर बाजू मग घरातला पुरा सेल.
तुमचं घर होतं?
हा.
काय काय जळालंय?
ते बट्टा ना चार असन दाना पाणी बट कपडा लत्ता.
काय काम करतात?
मजुरी कर.
पैसे पैसे.
तरी कितीचं नुकसान झालंय तुमचं?
तरी बी 2-1 लाख नुकसान.
मग मागणी काय आहे सरकारकडनं तुमची?
म्हणजे काय आता सरकार दिली मजुरी आज आम्हाला भेटे ना, आता आम्ही आजवर काम करणार आहोत.
लवकर लवकर तर भरपाई भेटायला पाहिजे.
हा. हा.